पंचायत समिती सदस्य ते कॅबिनेट मंत्री अशी अविरत वाटचाल करणाऱ्या लोकप्रिय नेतृत्वास म्हणजेच राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार हसनसो मुश्रीफ यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा भरघोस निधी देऊन कायापालट करणाऱ्या कार्यसम्राट आमदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिनी संकल्प करूया, लोकसभा व विधानसभा निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकवूया. शुभेच्छुक सतीश पाटील गिजवणेकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, संचालक गोडसाखर गडहिंग्लज, अध्यक्ष साई एज्युकेशन संस्था समूह व गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ.
आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय व शिक्षण विशेष सहाय्य मंत्री मुश्रीफ साहेब, उद्या रामनवमी आणि सालाबादप्रमाणे त्यांचा वाढदिवस उद्या मोठ्यानं साजरा होत आहे. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आनंद वाटतो की आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना गोरगरिबाला नेहमी नजरेसमोर ठेवून त्यांची अनेक कामं करण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी झालेले आहेत. आणि एवढेच नाही की मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत बोलायची म्हटलं तर एखादी गोष्ट जर करायची ठरवली आणि मनावर जर घेतली तर ते निश्चितपणे चांगलं काम करून दाखवतात आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी होतात. आता उदाहरणार्थ जर म्हटले तर जिल्ह्यातल्या सगळ्या शिखर संस्थेवर आज मुश्रीफ साहेब काम करतायत. के डी सीसारखी आज संस्था नावारूपाला आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर गोकुळ दूध संघ आहे, बाजार समिती आहे, जिल्ह्यातले सर्व कारखान्यावर आपलं प्रभुत्व त्यांनी चांगलं ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे चांगलं चालवूनही दाखवलेलं आहे. आणि म्हणून माझ्या नेत्याला या पुढच्या सगळ्या उर्वरित आयुष्याकरता खूप खूप मनापासूनच्या शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य मिळो म्हणून त्यांच्या परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.